नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता सहावी धडा तिसरा पूर्णांक संख्या आणि त्याचा Saravsanch 5. त्याच्यातला पहिला प्रश्न काय करायचं आहे, बेरीज करायचे. बेरीज करा, किती आठ अधिक सहा किती होतात तर चौदा होतात. आठ अधिक सहा किती होतात, चौदा होतात. बेरीज करा, किती आठ अधिक सहा किती होतात, चौदा होतात. दुसरा प्रश्न काय दिला आहे, नऊ अधिक ऋण तीन. तर बघा नऊ अधिक ऋण तीन आहे, तर शक्यतो एक नियम आहे, काय कंसात असेल आणि कंसाच्या बाहेर जी संख्या असेल किंवा चिन्ह असेल त्यांच्याशी काय होतंय, गुणाकार होतोय. जर मी धन गुणिले धन केलं तर तो काय होतोय, धनच होतोय, आणि ऋण गुणिले ऋण केला तर तो कधी पण काय असतो, धनच असतो. दोन ऋण असतील तर त्यांचा गुणाकार झाला तर धन असतो, आणि धन गुणिले ऋण केला तर तो ऋणच असतो, आणि ऋण गुणिले धन केला तो सुद्धा ऋणच असतो. म्हणून पहिले तर आपण काय करणार आहेत, या ऋण आणि धन यांचा दोघांचा गुणाकार करणार आहेत. इथं धन गुणिले ऋण केला तर काय तो ऋणच येतोय, किती तीन, म्हणून नवातून तीन गेले किती राहतात, सहा राहतात. म्हणून ह्यांचे उत्तर काय येईल, सहा. अशा प्रकारे हे सोडवायचं असतं. तिसरा प्रश्न काय दिलाय, पाच अधिक ऋण सहा. तर पहिला चिन्हांचा गुणाकार करा, पाच ऋण गुणिले धन, मागे जसं मी लिहिलंय त्या पद्धतीने जर ऋण गुणिले धन केलंय, सॉरी धन गुणिले ऋण केला तर कधी पण काय येतो, ऋणच येतो, आणि सहा. आणि कधी पण जर पाचाला धनचिन्ह आहे, सहाला ऋणचिन्ह आहे, तर असं विरुद्ध चिन्ह असेल तर कधी पण काय करायची असते, वजाबाकी करायची असते, आणि चिन्ह कोणाचं द्यायचं असतं, मोठ्या संख्येचे. तर काय येणार आहे, पाचातून सहा, सहातून पाच गेला किती राहतो, एक, पण ऋणचिन्ह कोणाला आहे, सहाला, मोठ्या संख्येला ऋणचिन्ह आहे, म्हणून काय येणार आहे, ऋण एक येणार आहे. तर अशी वजाबाकी करायची असते. काय दिलंय, सात, सॉरी काय ऋण सात ना, ऋण सात अधिक दोन असं असेल, विरुद्ध चिन्ह असतात तेव्हा कधी पण काय करायचे, सातला ऋण आहे, दोनला धन आहे, म्हणजेच विरुद्ध चिन्ह धन ऋण आहे, म्हणून शक्यतो काय होते, वजाबाकीच होते, आणि चिन्ह कोणाचं देणार, मोठ्या संख्येचं, म्हणजे सातातून दोन गेले किती राहतात, पाच, आणि सातला ऋण चिन्ह आहे म्हणून उत्तर काय येणार, ऋण पाच येणार. काय दिलेलं आहे, ऋण आठ अधिक शून्य, कोणत्याही संख्येत शून्य अधिक किंवा वजा केला तरी तीच संख्या राहते, म्हणून ऋण आठ अधिक शून्य केला तरी उत्तर शेवटी आपल्याला किती भेटणार आहे, ऋण आठच भेटणार आहे.
सहावा प्रश्न काय दिलंय, ऋण पाच अधिक कंसात ऋण दोन. मागे जसं केलं आपण तसं ऋण पाच ऋण सॉरी धन गुणिले ऋण काय येतोय, ऋणच येतोय आणि किती दोन. आणि कधी पण समान चिन्ह असतील तर काय करायची असते, बेरीजच करायची असतील. म्हणजे ऋण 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 असेल तर कधी पण बेरीजच करायची. म्हणजेच किती पाच अधिक दोन किती होतात सात आणि चिन्ह मात्र त्यांचंच असतं. जर आपण हे असं लिहिलं असतं पाच अधिक दोन तर आपण काय देतोय सात लिहितोय, पण या पाचला पण धनचिन्ह आहे आणि सातला पण धनचिन्ह आहे, म्हणून सातला धनचिन्हच असतं पण आपण लिहित नाही. तसंच इथं दोन्ही जर ऋणसंख्या असतील तर बेरीज करायची आणि चिन्ह ऋण, आपण इथे बेरीजच करतोय, चिन्ह धनच देतोय पण धनच चिन्ह आपण शक्यतो लिहित नाही, परंतु ऋणचिन्ह असेल तर लिहावंच लागते. प्रश्न दुसरा काय आहे, खालील सारणी पूर्ण करा. बघा इथं काय दिलंय, अधिक इथे आठ दिलंय, म्हणजेच पहिला हे आपल्याला इथं यांचाच विचार करायचा आहे. तर बघा काय वजा सॉरी ऋण दोन अधिक आठ म्हणजेच किती येतात अधिक सहा, म्हणजेच आठमधून दोन गेले किती राहतात अधिक सहा राहतात. तसंच इथे सहा घ्यायचा आहे, हे अधिक चिन्ह द्यायचं आहे आणि आठ लिहायचं, म्हणजेच किती धन चौदा येतोय किंवा चौदा, आणि शून्य अधिक आठ केले तरी किती येतात आठच, धन आठ पण आपण लिहित नाही. तसंच ऋण चार अधिक आठ बरोबर विरुद्ध चिन्ह आहेत म्हणजेच काय वजाबाकीच होणार आणि चिन्ह कोणाचे नाही मोठ्या संख्येचे, म्हणजे आठमधून चार गेले किती राहतात चार राहतात. तसंच इथे सुद्धा करायचं आहे किती, इथे आपल्याला काय करायचं आहे ऋण दोन अधिक हा चार करायचा आहे, म्हणजेच उत्तर येईल ते इथे लिहायचं आहे. तर विरुद्ध चिन्ह आहेत मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं म्हणजेच चारमधून दोन गेले किती राहतात दोन, म्हणून इथे किती येणार आहे दोन. तसंच ऋण दोन अधिक ऋण तीन बरोबर बघा ऋण दोन अधिक गुणिले वजा वजा आणि किती येतात तीन बरोबर, यांची दोघांची समान चिन्ह आहेत म्हणजे बेरीज होणार, किती येणार आहे ऋण पाच, म्हणून इथे किती येणार आहे ऋण पाच. तसंच इथे बघा किती ऋण दोन अधिक कंसात ऋण पाच सेम ऋण दोन ऋण गुणिले धन ऋणच आणि किती पाच आणि उत्तर येणार आहे ऋण सात, म्हणून इथे उत्तर किती येईल ऋण सात. तसंच सहा घ्यायचे आहे, सहा अधिक हा चार करायचा आहे, बरोबर किती होतात दहा, म्हणून इथे किती येणार आहेत दहा येणार आहेत. तसंच सहा अधिक ऋण तीन बरोबर बघा सहा अधिक गुणिले वजा वजाच आणि तीन आणि सहातून तीन गेले किती राहतात तीन, म्हणून इथे किती येणार आहेत तीन. तसंच सहा अधिक ऋण पाच आणि सहा ऋण गुणिले धन ऋण किती पाच आणि सहातून पाच गेले किती राहतात एक, म्हणून इथे किती येणार आहे एक. शून्य अधिक चार करायचे तर उत्तर किती येणार आहे शून्य अधिक चार केला तर चारच येतोय, म्हणजेच इथे किती लिहू आपण चार लिहू. शून्य अधिक ऋण तीन, शून्य अधिक ऋण तीन केला तर बघा शून्य अधिक गुणिले वजा वजाच आणि तीन बरोबर किती येत आहे ऋण तीनच, म्हणजेच इथे किती येणार आहे ऋण तीन. त्याच्यानंतर शून्य अधिक ऋण पाच, बघा शून्य ऋण गुणिले धन ऋण किती पाच आणि किती शून्यामध्ये ऋण पाच बेरीज केली किंवा काही केलं तरी येत आहे किती ऋण पाचच, म्हणून इथे किती ऋण पाच. कोण राहिला चार आणि चारचा, आता ऋण चार अधिक चार सॉरी ऋण ऋण चार अधिक आणि चार बरोबर किती येतंय, हा अधिक आहे हा वजा आहे, दोघे चार चार आहेच, अधिक वजा असेल तर काय वजा बाकीचे होते, म्हणजे चारामधून चार गेला तर किती राहतो शून्यच, म्हणजे इथे काय येणार आहे शून्यच येणार आहे. त्याच्यानंतर ऋण चार ऋण चार अधिक आणि ऋण तीन बरोबर काय येणार आहे ऋण चार अधिक गुणिले वजा वजा तीन आणि किती येतात ऋण सात, म्हणजेच इथे किती येणार आहे ऋण सात. आणि राहिला कोण ऋण चार अधिक ऋण पाच, म्हणजेच ऋण चार अधिक गुणिले वजा वजा पाच आणि ऋण ऋण काय होतं बेरीज होते, म्हणजेच किती ऋण नऊ येणार आहे, इथे किती येणार आहे ऋण नऊ. अशा प्रकारे हे तक्ता पूर्ण करायचा होता, सारणी पूर्ण करायची होती आणि इथेच आपला Saravsanch पाच सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला शिकवलेलं समजत असेल, आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला दहावीपर्यंत सर्व सरावसंच सोडवून भेटतील आणि कसं सोडवायचे ते सुद्धा समजेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा. धन्यवाद.